गण. अंतरिक्षातील नक्षत्रांच्या किरणात गण आहे व आप, वायू, तेज या पृथ्वीच्या वातावरणात गण आहे. या सजीव सृष्टीच्या समीकरणात गण आहे. या अखंड विश्वाच्या अंतर्मनात गण आहे. जरी माझी ख्याती अल्पलोकात, जरी अल्पलोकात माझी ख्याती आहे, आत्मविश्वास हाच माझा जीवन साथी आहे. अंतिम क्षणी या देहाची माती आहे आणि माझे भवितव्य श्री गणेशा, अरे फक्त तुझ्याच हाती आहे. म्हणायचंय काय? म्हणायचंय काय? परवा मी गण दिलाय, पण साऊंड सिस्टीममुळं नीटसं आलेलं दिसत नाही, पण विषय खूप चांगला आहे. प्रत्येक चाकरमान्याच्या अंतर्मनातली व्यथा माझ्याही मनात तीच आहे. मांडण्याचा प्रयत्न केलाय. गणामधून कसं आढळतोय बघा, ऐका. ओके. जरी जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, चालतंय. जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती दिलाय रजेचा अर्ज. मी तरी बाबा सांगितलं, आता तुम्ही प्रत्येकानं काय काय केले, प्रत्येकाची ऍडजस्टमेंट ते बघा कशी ती. म्हणून म्हणतो, जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती मी दिलाय रजेचा अर्ज. होईल मंजूर रजा ही माझी, होईल मंजूर रजा ही माझी, गड्या मलाच ठाऊक नाही, पण नाही मिळाली रजा तरीही येणार मी यंदा गावी. हे बाप्पा गणराया, अहो तुम्हाला भेटाया. हे बाप्पा गणराया, मी येईन भेटाया. जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती दिला रजेचा अर्ज. होईल मंजूर रजा ही माझी, होईल मंजूर रजा ही माझी, मलाच ठाऊक नाही. नाही मिळाली रजा तरीही येणार यंदा मी गावी. हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हो बाप्पा गणराया मी येईन भेटाया.
हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया.
जगा वेगळे आम्ही गणेशा, जगा वेगळे आम्ही गणेशा, कोकणाचे भक्त,
कोकणाचे भक्त, कोकणाचे भक्त.
श्रावण सरता अंगात आमच्या सळसळतो हा रक्त.
सळसळतो हा रक्त, सळसळतो हा रक्त.
तुझ्याशिवाय मनात आमच्या, तुझ्याशिवाय मनात आमच्या तुझा विचार नाही. वाट पाहतो लेक आईची, कसा वाट मी पाहिजे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया. हे बाप्पा गणराया मी येईन भेटाया.
हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया तुम्हाला भेटाया.
आणि म्हणून दोनच अंतरे घेणार. शेवटचा विषय, ट्रेन फुल झालेला आहे. आता जादा काय सोडतील त्या तुम्ही बघा, नाहीतर आजूबाजूला आता सध्या इलेक्शन पण येत आहे, नेते मंडळींसुद्धा पेव फुटलंय. ह्यान 4 सोडला तर मी 10 सोडणार आहे. जी मिळेल ती गाडी पकडा, कारण रिझर्वेशन फुल आहे. म्हणून बघ, जाण्या येण्यासाठी, अहो जाण्या येण्यासाठी आधीच रिझर्वेशन केलं हो.
रिझर्वेशन केलं, रिझर्वेशन केलं.
निघणार गावी सप्टेंबरच्या येत्या 5 तारखेला,
येत्या 5 तारखेला, येत्या 5 तारखेला.
जाण्या येण्यासाठी आधीच रिझर्वेशन केला, निघणार गावी सप्टेंबरच्या येत्या 5 तारखेला.
येत्या 5 तारखेला, येत्या 5 तारखेला.
पारी ठेवली सचिन बुवाची, खरी गोष्ट, सात कार्यक्रम बुकिंग केले. पारी ठेवले सचिन बुवाची तुझ्या रे आगमनाला, पारी ठेवले सचिन बुवाची तुझ्या रे आगमनाला. पाहून रूप हे वेल शांती वेल आमच्या मनाला. हे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया, हे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया.
हे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया. हे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया.
हो जरी माझ्यावर आहे गणेशा लाखो रुपये कर्ज, महिना आधीच कामावरती दिला रजेचा अर्ज. होईल मंजूर रजा ही माझी, मलाच ठाऊक नाही. नाही मिळाली रजा तरीही येणार यंदा मी गावी. हे
बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया. हे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया. हे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया. हे बाप्पा गणराया, तुम्हाला भेटाया.
हे बाप्पा गणराया, मी येईन भेटाया. नको.